रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सांगली नागाव टोप फाटा येथील सेवा रस्त्याची झाली चाळण, सगळीकडे धुळीचे साम्राज्य. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गाचे सातारा ते कागल या पट्ट्यातील रस्त्याचे काम सध्या सुरू आहे. हे काम खूपच धीम्या गतीने सुरू आहे. ज्या ठिकाणी उड्डाणपुलाचे काम सुरू आहे त्या ठिकाणची वाहतूक सेवा रस्त्याने वळवली आहे. या वळवलेल्या सेवा रस्त्याची टोप कासारवाडी फाटा, नागाव फाटा, शिरोली सांगली फाटा येथे अक्षरशः चाळण झाली आहे. तसेच या ठिकाणी धुळीचे मोठे साम्राज्य पसरलं आहे. तसेच खडी सगळीकडे पसरली आहे. त्यामुळे वाहनधारकांना मोठी कसरत करावी लागते.
सेवा रस्त्यावर वाहतूक वळवलेल्या चौकातील रस्त्याची झालेली चाळण, पडलेले खड्डे यामुळे वाहनधारकांना कंबरदुखी, मणक्याचे त्रास सुरू आहेत. तसेच या उखडलेल्या रस्त्यावरील खडीचे अक्षरशः पीठ तयार झाले आहे. त्यामुळे रस्त्यावर दिवस रात्र धुळीचं साम्राज्य पसरलं असल्यामुळे श्वसनाच्या आजाराच्या रुग्णांची संख्या वाढली आहे. श्वास घेण्यास वाहनधारकांना त्रास होत आहे. या सर्व गोष्टीचा सामना वाहनधारक रोजच करत आहेत. याचबरोबर वळवलेली सेवा रस्त्यावरील वाहतूक, रस्त्याची झालेली चाळण, पडलेले खड्डे, धुळीचे साम्राज्य यामुळे दररोज मोठ्या वाहतूक कोंडीचा सामना वाहनधारकांना व सामान्य नागरिकांना करावा लागत आहे. हे सर्व अडथळे पार करत असताना एखादे वाहन बंद पडलं तर तासनतास वाहतूक कोंडी होत आहे. सेवा रस्त्यावरून उलट दिशेने येणाऱ्या वाहनांमुळे वाहतूक कोंडीत भर पडत आहे. या सगळ्या बाबी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना, महामार्ग पोलिसांनी तसेच स्थानिक पोलिसांना दिसत नाही का, असा प्रश्न सर्वसामान्यातून विचारला जात आहे. पण या सगळ्या बाबीकडे या सर्वच विभागातील अधिकाऱ्यांनी सोयीस्कर कानाडोळा करून गांधारीची भूमिका घेतल्याचं दिसत आहे. वाहतूक कोंडीवरून महामार्ग पोलीस व स्थानिक पोलीस अपुरे मनुष्यबळाचे कारण सांगून एकमेकाकडे बोट करून जबाबदारी झटकत आहेत. वास्तविक महामार्गावरून सेवा रस्त्यावर वाहतूक वळवताना सेवा रस्ते रुंद व मजबूत बनवणं आवश्यक आहे. पण अशी कोणतीच ठोस उपाययोजना न करता वाहतूक सुरू आहे. महामार्गावर या अडचणीकडे हे अधिकारी तसदी घ्यायला तयार नाहीत. MAHANKARYA NEWSसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.